नमस्कार. आपल्याला एक असा प्रश्न पडतो की दृष्ट किंवा नजर लागणं हे खरं असतं की खोटं असतं? तर हे खरं आहे, कारण आयुर्वेदामध्ये सुद्धा याला खूप असं महत्त्व आहे. आणि रावणाने आपल्याला माहिती आहे अर्कशास्त्र ग्रंथ जो लिहिलेला आहे त्यामध्ये सुद्धा दृष्ट लागणं याच्यावरती बरंचसं लिखाण आढळतं. याचा अर्थ दृष्ट लागते म्हणजे नक्की काय होतं, तर ज्यावेळेला आपलं खूप छान चाललेलं असतं किंवा एखादं नटून सजून तयार होतं, तर ज्याची दृष्ट लागते त्याला कदाचित ते माहीत पण नसतं की माझी नजर याला लागलेली आहे, पण ती नजर लागते. कारण कधीकधी ज्यावेळेला पूर्वी असे दाखले आहेत की मंदिर बांधकामासाठी काही दगड असे आखीव रेखीव तयार केले जायचे आणि मग कुणाची तरी नजर लागली तर काही न करता त्याच्यावर हातोडीसुद्धा न चालवता ते दुभंगले जायचे, असं सुद्धा पुरातन काळामध्ये काही ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे. याचा अर्थ की दृष्ट लागते म्हणजे एवढंसं जास्त काही न होता फक्त मळमळल्यासारखं होणं, डोकं दुखणं किंवा चक्कर वगैरे असं येणं, असे प्रकार होतात असं म्हटलं जातं. तर मी काय म्हणते की हा काय अंधश्रद्धेचा भाग नाही. तर दृष्ट लागणं म्हणजे एक समजा आता मी आता तुमच्याकडं बघते आणि तुम्ही माझ्याकडं बघताय, मग ह्याच्यामध्ये जे काही अंतर असतं तर मग आपल्याला ते कसं दिसतं की आपली दृष्टी तिथपर्यंत तर जाऊ शकते, पोचू शकते. मग ते दृष्ट ज्यांची होते त्यांची नजर पण त्या पद्धतीनं तेवढ्या तीव्रतेनं तिथं त्याच पद्धतीनं पोचू शकते आणि त्याच्या मनी ध्यानीसुद्धा नसताना काही ठिकाणी तर असं पण आढळलेलं आहे की आई ज्यावेळेला लहान बाळाला आंघोळ घालते किंवा काजळ पावडर लावते त्यावेळेलासुद्धा आईची पण दृष्ट मुलाला होते, पण फक्त असं आहे की त्या मुलाला आईची दृष्ट झाल्यावरती काही त्रास होत नाही. आणि आई ज्यावेळेला मुलाची दृष्ट काढते त्यावेळेला ती निघत नाही, ती दुसऱ्याकडूनच काढावी लागते. म्हणजे दृष्ट लागणे हा प्रकार तसा खरा आहे. तर आपण म्हणतो प्रत्येक वेळेला गडबडीत असतो तर मग काय करायचं, तर काही न करता एक थोडंसं मीठ, म्हणजे मोठं मीठ असतं, खडं मीठ म्हणूया आपण, खडे असतात ते, ते घरात आणून ठेवायचं. वाटलं आपल्याला की थोडंसं त्याच्या अंगावरनं टाकून 2-3 वेळा आल्याची गेल्याची राड्या मेल्याची घरातल्याची बाहेरच्याची असं काही पण म्हणायचं, कुणाची किंवा कुणाची वाटती आपल्याला लागते ते अशी करायची आणि काढून टाकायचं.
पाण्यात टाकून द्यायचं ते. कधी कधी चटणीनं काढतात, कधी कधी मग जास्तच त्रास होत असेल आणि दृष्ट निघत नसेल तर तुरटीनं पण काढली जाते. खाऊचं पान असतं, त्याला पण असं तेल लावायचं आणि ते 3 वेळा उतरायचं. आणि मग ते आता आपल्याकडं चूल नाही तर गॅसवर उभा चालू करून त्यावरती ती पान ठेवलं की त्याला फोड येतात अशी, त्यावेळेला पण ते दृष्ट निघून जाते. आणि मग काही वेळेला तर खूपच करतात बघा, ते किरसुनीचा एक फट घ्यायचा, 3 वाटाची माती घ्यायची, नंतर मिरच्या घ्यायच्या 5, नंतर थोडीशी केस घ्यायचे आणि बरंच काय काय असतं अजून, मीठ घ्यायचं, मोहरी घ्यायची आणि सगळं ते घेऊन त्यांनी पण ते दृष्ट काढून मग जाळ करायचा आणि त्याच्यात टाकायचा. मग आजी म्हणायची, बाई काहीसुद्धा ठसकत नाही, म्हणजे नक्कीच दृष्ट झालेली आहे. पण मित्रांनो, एवढं करण्याची काही गरज नाही, फक्त तुम्ही तुमच्या घरी तुरटी ठेवा आणि तुरटीनं दृष्ट खूप छान निघते. त्याला एक मी तुम्हाला सांगते, सायन्स काय सांगतं की तुरटी ही सगळं स्वच्छ करत असते, कुठलं पण काही हे स्वच्छता हा तिचा मेन गुणधर्म आहे, विरघळून जाते ती. आणि तुरटीनं काढायची दृष्ट तुमच्याकडं गॅसवरती ह्याच्यावरती पण तुम्ही अशी तिला धरू शकता. आणि तुमच्याकडं नसेल तसं काय करायचं तर ती पाण्यात पण टाकून देऊ शकता. आजचा मला खूप बोलायचं असतं पण वेळेअभावी मी बोलू शकत नाही. काही ह्याच्यातलं राहिलं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. व्हिडिओ कसा वाटला <laughs> नक्की कळवा आणि छान राहा, सगळ्यांची दृष्टी काढून राहा पण छान राहा. नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि have a good day. Thank you.